नाही, टाक टाक टाक.
लय झालं ते.
टाक ग. हे बघा मित्रांनो, दिदू भाजी करते मटकीची भाजी.
कांदा मसाला.
टाक टाक टाक.
बस झालं.
मसाला टाक ना अजून.
लय होईल मग.
नाही नाही, टाक. अगं टाक, एवढं काय भीत भीत टाकायला लागली? आपण तिखट खातो. अजून टाकली तरी चालेल.
बस झालं.
हा का, अशी काय करते तू? हा, ते मिरची पावडर आहे फक्त. हे असं बघा हिचं टाकणं. हा, झालं. हे बघा, याच्यात कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणचं पेस्ट, जिरं आणि कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे. हे बघा, आणि कांदा टमाटो वगैरे सगळं टाकलेलं आहे.
मस्त पद्धती.
आता एक काम कर, हे हळद आणि मीठ टाकून हे मटकी जे शिजवलेली आहे ना, ते टाक त्याच्यात हळूच. येईल ना टाकता?
थांब, नाही तर टाक तूच.
नाही, टाक ना हळूच टाक. मी इथं पकडले मोबाईल. बघा मॅडम, एकदम हळू टाका. गॅस बारीक आहे ना? येईल का टाकता?
ते गॅस पण बंद नाही केला मी तर. सगळं टाकू?
हां हां, टाक टाक टाक, हळूहळू टाक. टाक.
गॅस बंद कर.
कर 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 कर. फर्स्ट टाइम करायला लागली बघा मटकीची भाजी. दीदीच्या हातची मटकी खायला यायचंय का कोणाला? या. <laughs> मीठ टाक मला, थोडंच टाक, कारण मी मागाशी टाकलं. बाद झालं, बाद झालं. हां, आता एक काम कर, शेंगदाण्याचं कूट घे.
कुठे?
हो, इथं मिक्सरच्या भांड्यातच आहे, दाखव.
ह्याच्यातच टाकू का?
हां टाक, 2-3 चमचे टाक. बघा भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते मॅडम. टाक ना अजून.
बस झालं, बस झालं.
अगं टाक टाक.
शेंगदाण्याच्या कुटाची चाल.
हां टाक, रस्सा बनवायचा अजून जरा. तीनच नसतं टाकायचं, अजून थोडं टाक. टाक टाक. लय गोष्टी ना हे, म्हणून असं वाटतं आपणच केलेलं परवडतं. आता एक काम कर, थोडंसं पाणी आहे ना ह्या कढईमध्ये टाक.
हम्म.
आता ते बंद करा, मसाल्याचा डब्बा झाकून ठेवा, खाली ठेव व्यवस्थित हळू. आता सगळे मसाले डबल टिबल होतात. मग पाणी घे. बघा मित्रांनो, आज फर्स्ट टाइम दीदी मटकीची भाजी करायला लागली. म्हणजे अर्ध निम्म तर मीच तयारी केले, तरी करते जरा, जाऊ द्या.
टाक.
सगळं टाकू?
हां येऊ. हां बरं, बस झालं, चल. कारण मटकी शिजवू घालणार आहे ना आपण. रस्सा छान होण्यासाठी एक 15-20 मिनटं. हां, हे बघा मटकीची भाजी शिजू द्या आता. आणि कोथिंबीर टाक. हो, ही कोथिंबीर
थांब थांब.
चिरून टाक. बघा अद्रक लसूणचं पेस्ट आहे, हे मी एकदा जास्त करून ठेवते थंड पाण्यात ग्लासात भरून, कारण तुम्हाला चांगलं माहिती आहे आमच्याकडे फ्रीज नाही आहे आणि सगळ्या गोष्टी ॲडजस्टमेंट करावं लागतात. चांगली मस्त होईल ना मटकी? चांगलं नाही झालं तर मग बघा.
चांगली होईल.
<laughs> चांगलंच झालेलं आहे. थोडंसं मॅगी मसाला पण टाक त्याच्यात बाळा. आता बघा हे सगळं पसारा उरकायचं आहे आम्हाला. बघा ब्लॅक टी केला होता मगाशी, तो इथंच आहे. तर ब्लॅक टी आहे, इथं शेंगदाण्याचं कूट आहे. आता हे घासायला भांडे पडतील, तिथं वरण भाताचं कुकर आहे. कारण किचन आहे ना छोटाच आहे, लय बारकस आहे, एवढं एवढंसच आहे. त्याच्यात काय करावं तुम्ही, साधं कधी बसावं म्हटलं तरी जागा नसते तिथं.
बस की एवढी.
हां बस झालं, चल हळू टाक कोथिंबीर तिथं. गॅस मोठा कर आता, चमचा काढ जरा, चमच्याला तसंच ठेवून नाही टाकायचं. बघा कलर बिलर असा. हा हा मिसळ मिसळ, या मिसळ खायला दीदीच्या हातची मिसळ.
मिसळ आहे मिसळ. गरमागरम मस्तपैकी मिसळ.
मीठ लागलं का बघा मॅडम जरा.
थांब.
थोडंसं घे, फूक मार. एक थेंब पडलं तरी बाद झालं म्हणायचं. झालं का चांगला? <laughs> गॅस जरा मोठाच ठेव. हे बघा मोठा केला गॅस. उकळू दे एक 10 मिनटं तरी उकळू दे आता भाजी, म्हणजे तर्रीदार होईल मस्तपैकी. ओके, हे बघा मित्रांनो, चला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ दीदीचा? खास दीदीने मटकीची भाजी,
मी हाताने मटकी बनवली.
मॅडमने मटकी बनवली आणि या तुम्ही खायला. चला तर बाय. व्हिडिओ आवडला तर
लाईक, सबस्क्राईब, share.
आणि शेअर करत जा. Bye bye.
Bye.